माझं नाव सचिन बबन हांडे. अ, मी पुढारीमध्ये काम करतो मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह. गेले पंधरा वीस वर्ष झाले पुढारीमध्ये काम करतोय. आता हे आमच्या मॅडम, अगोदर आमची मेस होती, एक पाच सहा वर्षापूर्वी आमची मेस होती. ती मेस अ, चांगली चालली आमची. त्यानंतर आम्हाला फोर व्हीलर गाडी गिफ्टमध्ये लागली किराणा स्टोअरमध्ये. नंतर मग आम्ही हॉटेलचं चाललं होतं आमच्या डोक्यामध्ये. नंतर मग आम्ही हॉटेलची जागा बघितली आणि आता दोन वर्षाला हॉटेल चांगलं पद्धतीचं आमचं सुरू आहे, सृष्टी मिसळ म्हणून. आणि आता सगळं आमच्या मॅडमच बघतात. मॅडमचं सगळं सकाळीपासून मॅडमच अ, त्यामध्ये सहभाग घेतात. मी फक्त त्यांना सपोर्टिव्ह असतो.
मी सारिका हांडे. अ, माझा हॉटेल सृष्टी मिसळ व्यवसाय माझा आणि त्याचबरोबर मी सायकलिंग, रनिंग, मॅरेथॉन हे सगळं मी करीत असते आणि मला ह्यांचा भरपूर सपोर्ट आहे.
अ, ताई, या व्यवसायाकडे आपण कसे वळला?
अ, पहिली माझी खानावळ होती. जवळजवळ सात आठ ते सात आठ वर्ष मी खानावळ केली असेल. त्यानंतर म्हटलं थोडंसं हे जुळतंय का म्हणून बघावं, तर हे चांगल्या पद्धतीनं मला जुळलं.
अच्छा, एकमेकांची खंबीर साथ आहे आपल्याला.
हां, त्यांची मला भरपूर साथ आहे. अगदी अ, म्हणजे एक ग्राउंडपर्यंत भरपूर साथ आहे.
अच्छा, म्हणजे आपण जर रनिंग करता याचा फायदा आपल्याला हा व्यवसाय करत असताना स्टॅमिना टिकून राहतो.
होतोय, भरपूर होतोय. हां, दिवसभराचा जवळजवळ पंधरा तासाचा स्टॅमिना माझा टिकून राहतो.
किती रनिंग करता? अच्छा.
आणि रनिंगला रेग्युलर माझं तीन चार तीन चार किलोमीटर हे रोजचं असतं. एक तासाचा आमचा वर्कआउट असतो.
अच्छा.
हां, एल बी फिट फिटनेस म्हणून माझा ग्रुप आहे स्टेडियमवरती आणि आठवड्यातनं तीन चार वेळा मग मी सायकलिंगला जात असते.
अच्छा, ठीक आहे. तुमच्या व्यवसायाला शुभेच्छा.
Thank you.
Thank you. ही आमची कन्या सृष्टी, हिच्याच नावाने आम्ही हॉटेल चालू केलेलं आहे.
सृष्टी मिसळ हिच्याच नावाने हॉटेल चालू आहे.
अच्छा.
मी पुणे जिल्ह्यातली, जुन्नर तालुका, शिवनेरी किल्ल्याजवळ माझं गाव आहे.
हे काय इडली काय?
अच्छा.
हां, आम्ही दोघेही तिकडचेच.
अच्छा, साताऱ्यात कधी आला आपण?
साताऱ्यात मला अठरा वर्ष झाली.
होय का?
हो.
अच्छा अच्छा. साहेब नमस्कार. आणि सारिकाताई हॉटेल छान सांभाळतात.
हो,
अच्छा, त्यांना सायकलिंग, रनिंगची फार आवड आहे आणि आणि याच्या पाठीमागचं म्हणजे सपोर्ट जो आहे ना, हा तुम्ही
स्पोर्टची एक नंबर आवड आहे.
माझा
आहात.
हो.
सगळ्यात महत्त्वाचा सपोर्ट आहे माझा.
अच्छा अच्छा.
जे छान वाटलं तुम्ही मुलींना घेऊन तुम्ही रनिंग करून आला.
मी पण हिल मॅरेथॉनला गेलो होतो सातारा हिलला, एकवीस किलोमीटर करून आलो.
हां, अच्छा अच्छा. याच्या आधी आपण कोणकोणतं मॅरेथॉन केलेलं आहे?
अ, कोल्हापूरचं केले, पुढारी, अ, शाहूपुरी केली, अ, आता होमिओपॅथिक झाली, आता सातारा हिल.
अच्छा अच्छा. होय का? सायकलिंग पण करता आपण?
पुण्याचं पुण्याचं स- आपलं पुणे झालं.
अच्छा, बरं. आणि सायकलिंग आपण कोणकोणतं?
हा, सायकलिंगला मी जवळजवळ पन्नास किलोमीटरपर्यंत जातो.
होय का?
सायकल साईडला घे.
आपला ग्रुप देखील आहे. ग्रुपच्या माध्यमातून आपण स्वतः असं मोटिवेट करता इतरांना. काही मुली पण आपल्या समवेत आत्ता रनिंगला आलेल्या होत्या.
नक्कीच.
अच्छा, म्हणजे आपल्याला पण खूप छान वाटत असेल की व्यायामाची सवय आरोग्य चांगलं राहण्यासाठी महत्त्वाची आहे. आणि
नाही, सायकलिंगचा व्यायाम चांगलाच आहे.
तर ती वीरश्रीमधनं आता कुंभारलीचा घाट या मॅरेथॉनमध्ये चांगली कामगिरी केलेली आहे तिनं. तर मग सत्कार आपण फुल देऊन करावा आणि तिला पण शुभेच्छा द्याव्यात अशी चांगली. आणि बऱ्याचशा मॅरेथॉनमध्ये किंवा सायकल रेसमध्ये ती पार्टिसिपेट झालेली आणि सायकल प्रेमी फाउंडेशन कोरेगावचं नाव हे तिच्या माध्यमातून चांगलं झळकतं, याचा अभिमान वाटतो आम्हाला. तर तिला पण शुभेच्छा द्याव्यात आपण.